तर मंडळी, सकाळी उठून बाहेर पडलो तेव्हा समोर बघितलं की आपल्या बाप्पाची मकराची तयारी चालू झाली होती. सकाळीच वाजले होते 6:45 आणि मी बाहेर पडून बघितलं तर सुंदर वातावरण झालेलं पावसाचं, मस्त की अजून कोवळं ऊन आलं नव्हतं, पण पावसाच्या वातावरणामुळे थंडगार वाटत होतं. आजूबाजूचा परिसर बघू शकता. आणि नंतर मी घरामध्ये एंट्री केली, आमच्या मेन घरामध्ये, जिथे आमचा गणपती बाप्पा बसतो. तर तिथे पण तयारी सुरू होती. बाबू पण आपल्या कामाला तयार झाला होता आणि समोर बघताय थोडीफार तयारी सुरू झालेली आहे आपली मकराची. तर मंडळी, इकडे मकराची तयारी जोरदार सुरू झालेली आणि मला पण आंघोळ करायची होती, तर इकडे तयारी सुरू आहे. तर शुभ सकाळ मंडळी, मी कोकणी वैभव या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे एका मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाठी बघू शकता तुम्ही, कोवळं ऊन आलं आहे आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, मी आता आलो आहे पुन्हा आमच्या मोठ्या घरामध्ये. तिथे बाबूने झाडू घेऊन झाडाला सुरू केलं होतं आणि सकाळचे वाजलेत बघा 9:30 आणि आम्ही मकर बांधायला घेतलं आहे, करायला घेतलं आहे सॉरी. तर मंडळी, इकडे तयारी आमची चालूच आहे. तुम्ही पण मकर बांधले झाले की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. तर इकडे आमची जोरदार तयारी चालू झाली होती सकाळी सकाळी. तर आम्हाला जाऊन नंतर गणपती घेऊन यायचं होतं, तर त्याच्या आधी आम्हाला मकर कंप्लीट करायचं होतं थोडंफार. जी छोटी छोटी कामं आहेत ती आम्ही नंतर रात्री करणार आहोत. तर मोठं काम होतं ते आम्ही सकाळीच करायचं होतं आम्हाला, ते आम्हाला गणपती जायचं होतं आणायला. त्यानंतर मंडळी, आमचं मकर तयारी सुरू होतीच. तर त्यानंतर मी मार्केटला आलो. मार्केटला इकडे हार वगैरे घेतलेला. तुम्ही बघू शकता समोर सुंदर सुंदर हार आहेत आपल्या जाकादेवी मार्केटमध्ये. तर आम्ही आलो आहे पराग जनरल स्टोअर जाकादेवीमध्ये. इथून तुम्हाला गणपतीमध्ये लागणारं सर्व साहित्य इथून मिळून जातं. तर आम्ही सर्व घेतलेलं. त्यानंतर मी मार्केटमध्ये आलेलो तर मार्केट पूर्ण जाम झालं होतं आपलं जाकादेवी मार्केट. त्यानंतर आम्ही निघालो. तर मंडळी, आता मी पोचलो आहे कारखान्यामध्ये, जिथून आम्हाला गणपती बाप्पाला घ्यायचं होतं. तर बघू शकता तुम्ही, कारखान्यामध्ये गर्दी झाली होती सकाळची पण. तर आम्ही आमच्या गणपतीला पाटावरती बसून घेतलेला. त्यानंतर आम्ही आमच्या गणपतीला आमच्या गाडीमध्ये ठेवायचं होतं, तर आम्ही घेऊन निघालो गणपती बाप्पाला. तर गाडीमध्ये ठेवूया आणि आपल्या घरी पण जायचं आहे बाप्पाला घेऊन. पाऊस नाही तेव्हा आम्ही घ्यायला आलो गणपती बाप्पाला. त्यानंतर मी फळं घ्यायला गेलो, फळं घेतली मार्केटमध्ये आणि बघू शकता समोर मार्केट. त्यानंतर मंडळी घरी पोचलेलो, घरी बाप्पाला घेऊन आलेलो. तर आता आम्ही बाप्पाला आपल्या देवाच्या रूमामध्ये ठेवणार आणि उद्या सकाळी पूजेसाठी मकरामध्ये बसवणार. तर मंडळी, आता गणपती बाप्पाला देवाच्या रूमामध्ये ठेवूया. आपला बाप्पा कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. आपल्या बाप्पासाठी एक लाईक करा. तर मंडळी, शेवटचा लुक बघू शकता तुम्ही आपल्या डेकोरेट मकराचं. तर अजून पण थोडेफार मकर सजावट करायचे आहे. तर मला आजची व्हिडिओ इथे संपवायची होती. तर आपला मिनी ब्लॉग आपला संपवायचा आहे इथे. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा कमेंट करून. व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.